श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकरांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा आपला विषय असणार आहे खंडोबा नवरात्र हा उत्सव का साजरा केला जातो. तर बघा, खंडोबा हे आपले कुलदैवत आहेत आणि हे संपूर्ण महाराष्ट्राचेच आहेत तर असं नाही आहे, तर हे आपल्या अखिल भारताचे कुलदैवत मानले जातात. मात्र लोकदेवता म्हणून सुद्धा ह्या खंडोबांना पूजलं जातं. मग त्यानंतर आपल्या महाराष्ट्रातच नाही तर कर्नाटक, मध्य प्रदेशात खंडोबांची भक्ती ही अत्यंत श्रद्धेने केली जाते. विशेषतः चैत्र आणि मार्गशीर्ष या 2 महिन्यांमध्ये होणारे जे खंडोबा नवरात्र हा जो उत्सव असतो हा अत्यंत पवित्र मानला जाणारा उत्सव आहे. अनेक ठिकाणी हा उत्सव 9 दिवस चालतो. भंडारा उधळवला जातो, पोथ्या केल्या जातात, पालख्या निघतात आणि भक्त मोठ्या भक्तिभावाने देवी देवतांना वंदन करतात. मग आता बघा, आपण थोडक्यात अगदी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की खंडोबा लोकदेवतेचे महत्त्व काय आहेत. खंडोबा हा शिवाचा अवतार मानला जातो. त्यात म्हणजे त्यांना मल्हारी, मल्हार, मल्हारी मार्तंड, मल्हारणा, मायभट्ट अशा अनेक नावांनी ओळखले जाते. महाराष्ट्रातील शेतकरी, धनगर तसेच दास, माली, मराठा, वडार, कुंभार इत्यादी सर्व समाजात खंडोबांची उपासना ही एकत्रितपणे केली जाते. खंडोबा हा सूर्यवंशी तेजाचा देव, शौर्याचा देव आणि संकटमोचन म्हणून मानला जातो. त्यामुळे नवरात्रात त्यांच्या भक्तीची म्हणजे त्यांच्या जी उपासना आपण करतो खंडोबा नवरात्रामध्ये त्याचं खूप अधिक महत्त्व आहे. मग आता बघा, खंडोबांनी कोणत्या राक्षसांचा वध हा केला होता तर मल्ल, मान आणि मणी अशी ही 2 राक्षसं होती. नवरात्र उत्सव साजरा करण्यामागील मुख्य कारण म्हणजे की ह्या असुरांचा वध त्यांनी कशा प्रकारे केला. मग आता पुराण कथा सांगते की मल्ल आणि जो मणी होता देवऋषींना त्रास देत होते. त्यांच्या अत्याचारामुळे पृथ्वीवरील धर्म धोक्यात आलेला होता. तेव्हा भगवान शिवांनी मल्हारी या स्वरूपात अवतार घेतला आणि 9 दिवसाच्या युद्धानंतर मल्ल नावाचा जो राक्षस होता त्याचा संहार केला. या विजयाच्या स्मरणार्थ नवरात्र उत्सव साजरा केला जातो. इथे नवरात्र म्हणजे 9 रात्रींचा कालावधी, ज्यात देवाचे अधर्माचा नाश केलेला होता, असे हे 9 दिवस. मग याचबरोबर देवीची शक्ती आणि शिवशक्तीचे एकत्र स्वरूप याबद्दल आपण थोडक्यात अजून माहिती घेणार आहोत. खंडोबा म्हणजे शिव, परंतु नवरात्रात देवीची शक्तीही प्रकट होते असे मानले जाते. पार्वतीचे 2 रूप खंडोबाशी जोडले जातात.
बाणाई क्षत्रिय समाजातील रूप आणि दुसरी म्हणजेच म्हाळसा, विष्णूची अवतार मानले जाते. या दोन्ही रूपांमुळे शिव आणि शक्ती एकत्रित प्रकट होते. नवरात्र हा शक्तीचा उत्सव असल्यामुळे खंडोबाला या काळात विशेष पूजा अर्चा केली जाते. मग आता याचबरोबर अजून आपला भारत देश हा कृषीप्रधान मानला जातो. मग ह्या कृषीप्रधान संस्कृतीमध्ये अजून कोणते संस्कार, अजून कोणत्या ज्या काही म्हणजे आपण उत्सवासोबत कोणकोणत्या गोष्टी पुढे करण्यात येतात, म्हणजे आनंदाने त्या साजऱ्या करण्यात येतात, तर त्याबरोबर आहे कृषी संस्कृती आणि भूमिपूजन. खंडोबा हा शेतकऱ्यांचा देव मानला जातो. नवरात्रात अनेक ठिकाणी नवीन पेरणी, नवीन व्यवसाय, नवीन कामाची सुरुवात केली जाते. खास करून शेतकरी उत्पन्नासाठी देवाचे आशीर्वाद घेतात. गुरेढोरे, बैल, मेंढ्या यांच्यासाठी प्रार्थना करतात. नवीन वर्षातील चांगल्या पिकासाठी नवस बोलतात. म्हणून नवरात्र हे संपन्नता, पीक, शेती आणि धनलाभ याचे सुद्धा प्रतीक आहे. मग याचबरोबर आपण अजून कोणत्या गोष्टींचं स्मरण करतो, तर किल्लारी युद्धाचे प्रतिकात्मक स्मरण. खंडोबा नवरात्र हा फक्त धार्मिक नाही तर शौर्याचा उत्सवही आहे. भक्त 9 दिवस हा साजरा करतात. भंडारा उधळवतात, ध्वज लावतात, तलवारींचा नृत्य प्रकार दर्शवतात, देवाच्या पोथ्या, गजारा, चंदीवाले नाच दाखवतात. ही सर्व नवरात्रातील मल्लमानाच्या युद्धाचे आणि विजयाचे प्रतीक आहे. मग याचबरोबर आपले जे भाविक असतात तर ते या नवसाची पूर्तता करण्यासाठी म्हणजे भाविक लोक या कुलदैवतेला नवससुद्धा मांडतात. मग खंडोबा हा नवसाला जागणारा देव म्हणून अतिशय प्रसिद्ध आहे. नवरात्रात भाविक आपल्या नवसासाठी भंडारा चढवतात, पोथ्या करतात, व्रत ठेवतात, देवाच्या पालखीत सहभागी होतात, देवाच्या रथाच्या ओढण्यात सहभाग घेतात. लोक मानतात की नवरात्रात खंडोबा आपल्या भक्तांची मनोकामना पूर्ण करतो. मग आता बघा, आपल्या घरामध्ये जर मुलाचं आणि वडिलांचं पटत नसेल तर मल्हारी सप्तशतीचे हे पारायण करायलाच पाहिजे. 7 दिवसाचा 7 पाठ तुम्ही करा आणि असे 7-7 प्रकारे असे तुम्ही पाठ करू शकतात. मग जेणेकरून तुमच्या घरामध्ये एकोपा राहील. ज्याप्रमाणे तुमच्या घरामध्ये जे काही वाद असतील, संकट असतील, त्याचं सगळ्याचं निवारण होईल. मग अजून बघा, याचबरोबर तुम्ही आपल्या ह्या म्हणजे की आता जी मार्तंड मल्हारींची जी उपासना आपण करतोय तर या दिवसांमध्ये तुम्ही अजून काय करू शकतात, म्हणजे की देवी देवतांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी वाईट शक्तींपासून आपण दूर राहतो, घरात शत्रुत्व येत असेल तर त्यापासून दूर राहतो, आपल्या मनोकामना पूर्ण होतात, आरोग्य, शक्ती, आत्मविश्वास वाढतो. म्हणून या काळामध्ये मल्हारी चरित्राचे पाठ हे अवश्य करायला पाहिजे. पाठ म्हणजे काय की 1 ते पूर्ण याच्यापर्यंत अध्याय तुम्ही वाचायचे. स्वामी स्तवनपासून सुरुवात झाली की आपल्या याच्यापर्यंत काय क्षमापण स्तोत्रापर्यंत तुम्हाला पूर्ण अध्याय करायचे आहेत. मग आता बघा, 1 ते 14 अध्याय याच्यामध्ये दिलेले असतात आपल्या मल्हारी सप्तशतीमध्ये. श्री मल्हारी सप्तशतीमध्ये 1 ते 14 अध्याय हे दिलेले असतात. मग तुम्ही जर 1 ते 14 अध्याय जर पूर्ण वाचू शकत असाल तर फारच उत्तम आहे. या दिवसामध्ये जर तुम्ही ही सेवा केली तर त्याचे म्हणजे एवढ्या चांगल्या प्रकारे एवढे पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला मिळतात की ज्या घरांमध्ये एकोपा नसतो एकोपा व्हायला सुरुवात होते, घरातल्या कटकटी ज्या असतात त्या दूर होतात, ज्या आरोग्याविषयी समस्या असतात त्यासुद्धा यातून दूर होतात. मग बघा, अशाच प्रकारे आजपासून सुरू होणाऱ्या खंडोबा नवरात्राच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. खंडोबा महाराज सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या आनंदाची, चांगल्या क्षणांची उधळण करो हेच त्यांच्या चरणी मागणं आहेत. कारण करता आणि करविता आणि करून घेणारेही तेच आहेत. आपण कोण आहेत? आपण फक्त निमित्त मात्र आहोत. आपल्याला बुद्धी देणारे तेच आहेत आणि करून घेणारेही तेच आहेत. तर असो, जर जमत असेल तुम्हाला तर मल्हारी सप्तशतीचे पारायण करा. अभिषेक म्हणजे एक प्रकारे तुमच्या घरात जर खंडोबाचा जर टाक असेल तर त्या खंडोबाच्या टाकेला अभिषेक करा. त्याच्यावरती नागवेलीच्या पानांचा जो हे असतो, म्हणजे काही काहींच्या घरामध्ये खंडोबाचा टाक जसं आपण नवरात्रामध्ये देवीचा टाक ठेवतो त्याचप्रमाणे तळी भरली जाते आणि त्या याच्यावरती खंडोबाचा जो टाक असतो तो ठेवला जातो आणि त्याच्यासोबत नंदादीपही अखंड तेवत, म्हणजे जोपर्यंत आपले नवरात्र असते खंडोबाची नवरात्र तोपर्यंत ते नंदादीप आपल्याला अखंड ठेवावा लागतो. आणि जो कुटुंबातला जो कुटुंब प्रमुख असतो त्याने 5 दिवस उपवास करायचे असतात. मल्हारी सप्तशतीचे 5 किंवा 22 पारायणे करायचे असतात. ते 6 दिवसांचे नवरात्र चंपाषष्ठीस कुळधर्म करून ते पूर्ण केले जातात. दररोज त्यांना भंडारा म्हणजेच काय, हळद आवडते म्हणून भंडारा वाहतात. मग हा कुलधर्म पौष, माघ, चैत्र व श्रावण या मासातील पौर्णिमांच्या दिवशी सुद्धा करतात. मग तुम्ही या देवाला तुम्ही शेवटच्या दिवशी नैवेद्य कोणता दाखवू शकता, तर बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पाथीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य केला जातो. किंवा तुम्ही याशिवाय तुम्ही पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य त्यांना दाखवू शकता. मग आता भगवान शिवांनी त्यांचा जो अवतार धारण केलेला आहे तो कोणासाठी, तर आपल्या सगळ्या जनसामान्यांसाठी, त्यांच्या कल्याणासाठी श्री खंडेरावांनी या अवताराची सेवा करून म्हणजेच अवतार घेऊन आपल्याला त्यांची सेवा करायची, जेणेकरून आपल्याही घरामध्ये नेहमीच आनंदाची लाट असो, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सगळ्यांचा एकोपा राहो, यासाठी हे पारायणं केली जातात. मग आता बघा, जर तुम्हाला नाही जमत असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे कुटुंब प्रमुख असतील त्यांनी नित्य नियमाने जर रोज श्री मल्हारी सप्तशतीचे 1 किंवा 2 अध्याय जरी रोज दर रविवारी जरी पूर्ण केले तरी चालतात.
त्याचबरोबर जर दर रविवारी पूर्ण एक पारायण जर केलं तर तुमच्या घरामध्ये कुलदैवतांचा कृपा लाभ होऊन तुमच्या घरामध्ये तुमच्या घराची प्रगती होण्यामध्ये निश्चितच मदत होईल. आणि ही सेवा आता आपल्याला आजपासूनच करायची आहेत, तर अवश्य करा आणि या सेवेचा लाभ अवश्य घ्या. केलेली सगळी सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करते, म्हणजेच आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. सांगताना बोलताना जर काही चुकलं असेल माझं तर क्षमा असावी. जे चुकीचं असेल ते माझं मला परत करा, जे योग्य असेल तेच तुम्ही घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.